भाजपसाठी एकनाथ शिंदेंची गरज आता संपलेली आहे. एकनाथ शिंदेंना बाजूला सारून शिवसेनेत एक नवा उदय येईल अशा पद्धतीचं विधान काँग्रेसचे आमदार आणि माजी विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सकाळी केलं. त्यानंतर संपूर्ण माध्यमांमध्ये पुन्हा एकदा शिवसेना, एकनाथ शिंदे आणि उदय सामंत या नावांची चर्चा सुरू झाली. शिवसेनेत पुन्हा एकदा बंड होऊ शकते का? आणि ज्या पद्धतीनं दोन हजार बावीस साली एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात शिवसेनेत बंड झालं होतं, तसंच काहीसं बंड भविष्यात देखील होऊ शकतं का, अशा प्रकारच्या बातम्यांना उधाण आलं. नेमकं काय घडलंय कालपासून आणि का होते शिवसेनेत नव्या एका उदयची चर्चा, पाहूयात ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात आधी समजून घेऊ यामागं काय नेमकं राजकारण चाललंय. महाराष्ट्रातले जे पालकमंत्री आहेत त्यांची यादी समोर आली आणि त्यानंतर दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदाचं जे पालकमंत्री घोषित झाले होते त्या यादीला स्थगिती देण्यात आली. रायगडच्या पालकमंत्री म्हणून आदिती तटकरे यांचं नाव समोर आलं होतं, त्यांची घोषणा झाली होती, पण नंतर शिवसेनेच्या तिथल्या स्थानिक नेत्यांनी, आमदारांनी आंदोलन केलं आणि त्यानंतर त्यांच्या पदाला देखील स्थगिती देण्यात आली. सोबतच नाशिकचे पालकमंत्री म्हणून गिरीश महाजनांकडे जबाबदारी होती, त्यांच्याही त्या नावाला विरोध होता आणि त्यानंतर त्यांच्याही नावाला स्थगिती देण्यात आली. नाशिक आणि रायगड या दोन्ही जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदासाठी शिवसेना इच्छुक होती असं बोलल्या जात आहे, पण भारतीय जनता पक्षाने तिथे एकनाथ शिंदेंचं ऐकलं नाही आणि त्या जागी रायगडला राष्ट्रवादीच्या आदिती तटकरे आणि भाजपचे गिरीश महाजन नाशिकला त्यांची नेमणूक करण्यात आली आणि म्हणून एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा झाली. आणि ज्याप्रमाणे जसा इतिहास आहे, एकनाथ शिंदे पुन्हा एकदा साताऱ्यात त्यांच्या दरे या गावी निघून गेले. दरेमध्ये एकनाथ शिंदे यांची नाराजी दूर करण्यासाठी आज चंद्रशेखर बावनकुळे आणि गिरीश महाजन विशिष्ट चॉपरने आज दरेमध्ये जाणार आहेत आणि एकनाथ शिंदेंची भेट घेणार आहे. पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंची सततची नाराजी जी आहे ती माध्यमांमध्ये चर्चेचा विषय बनलेली आहे. आपण आधीपासून बघितलं, सरकार बनल्यापासून ते आतापर्यंत कधी मंत्रिपदावर, कधी सरकारमध्ये सामील होण्यापासून, कधी खाते वाटपापासून आणि आता पालकमंत्री पदापासून अशा विविध घटनांवर एकनाथ शिंदे हे भाजपवर नाराज होतात आणि नाराज झाल्यावर दरे गावात जातात. तिथे गेल्यानंतर म्हणजे तिथे सगळ्या ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर माध्यमांमध्ये याची बातमी बनते आणि महायुतीत सगळं अलबेल नाही अशा पद्धतीच्या बातम्या समोर यायला लागतात. या सगळ्या प्रकरणाला आता सत्ताधारी भारतीय जनता पक्ष कंटाळलाय अशा पद्धतीच्या बातम्या सूत्रांच्या हवाल्याने समोर येत आहेत. आणि म्हणूनच ज्या पद्धतीने दोन हजार बावीसला शिवसेनेत बंड झालं होतं तशाच प्रकारचं बंड पुन्हा एकदा होऊ शकतं, त्याच प्रकारचं बंड पुन्हा एकदा होऊ शकतं असं बोललं जात आहे. आणि यावेळी त्या बंडाचं नेतृत्व करू शकतो असा नेता म्हणजे उदय सामंत. उदय सामंतांनी जरी या सगळ्या बातम्यांना पूर्ण विराम दिलाय, संजय राऊत काही बोलतायत, विजय वडेट्टीवारांवर त्यांनी टीका केली, याच्याशी माझा काही संबंध नाही, अशा पद्धतीचा आम्ही एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात बंड केलंय असं स्पष्टीकरण जरी त्यांनी दिलं असलं तरी उदय सामंतांचंच नाव नेमकं का घेतलं जातंय हे आपण बघूयात. गेल्या महिनाभरापासून म्हणजे मंत्रिमंडळ विस्तार झाल्यानंतर जर आपण पाहिलं तर आपल्याला माध्यमांमध्ये एकनाथ शिंदे तितकेसे पाहायला मिळत नाही. शिवसेनेतून केवळ दोन मंत्री आपल्याला सर्वाधिक ठिकाणी पाहायला मिळतात, एक म्हणजे उदय सामंत आणि दुसरं म्हणजे संजय शिरसाट. उदय सामंत हे आपल्याला भारतीय जनता पक्षाच्या विविध कार्यक्रमात फडणवीसांचं कौतुक करताना पाहायला मिळतात. त्यांचं भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांशी चांगलं जमतं, फडणवीसांशी त्यांचं चांगलं जमतं असं बोललं जातं. ते कोकणातून येतात, सध्या त्यांच्याकडे रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशा प्रांतामध्ये त्यांच्या त्यांना मानणारा एक वर्ग आहे. सोबतच ते आधी राष्ट्रवादीमध्ये असल्याने राष्ट्रवादीच्या म्हणजे नेत्यांशी त्यांचं जमतं असंही बोललं जातं. म्हणून राष्ट्रवादी आणि भाजप या दोन्ही पक्षांसाठी अनुकूल असणारे नेते म्हणजे उदय सामंत आहेत. म्हणून उदय सामंतांसारखा नेता आपल्याकडे घेऊन त्यांच्यासोबत शिवसेनेवर नाराज, विशेषतः एकनाथ शिंदेवर नाराज असलेल्या आमदारांची मोट बांधून त्यांना सोबत घेऊन भारतीय जनता पक्ष पुन्हा काही वेगळा डाव खेळू शकतो अशा पद्धतीच्या बातम्या समोर येत आहेत. पण ह्या सगळ्या केवळ चर्चा आहेत, अफवा आहेत, यात कुठली सत्यता नाही अशा प्रकारचं विधान उदय सामंत यांनी दावोसमध्ये केलंय. दावोसमध्ये सध्या फडणवीस आणि उदय सामंत एकत्र आहेत, तर दरेमध्ये एकनाथ शिंदे नाराज आहेत. येणाऱ्या काही दिवसामध्ये दावोस आणि दरेमध्ये नेमकं काय घडतंय याकडे सगळ्यांचं लक्ष असेलच. पण तुम्हाला काय वाटतं, खरंच शिवसेनेमध्ये जे दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदेंनी केलं ते आता पुन्हा एकदा या वर्षी किंवा येत्या काही दिवसांमध्ये उदय सामंत करू शकतात का? शिवसेनेत बंड होऊ शकतं का? आणि भाजप पुन्हा एकदा शिवसेना फोडून स्वतः सत्ते ज्या प्रकारे सध्या आहेत तीच सत्ता पुढे चालवू शकते का? आम्हाला तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.